नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. या देशातला हिंदू आणि हिंदुत्व जिवंत ठेवण्याचं श्रेय ज्यांना दिलं जातं त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्याच स्वराज्यामध्ये अवमान झालेला आहे. आणि तो अवमान होत असताना जे अगदी बिंबीच्या देठापासून सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशातला हिंदू आणि हिंदुत्व जिवंत ठेवलं, त्याच नेमक्या हिंदुत्ववादी संघटना ज्या ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या मातीत होतो ना, त्यावेळी ह्या कोणत्या मातीच्या बिळामध्ये या संघटना जाऊन बसतात ना, त्या कळायलाच मार्ग नाही. छत्रपतींचा पुतळा लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून 3 आठवड्यामध्ये उभा केला असा सक्त आदेश केंद्राकडून आलाय नौदलाला. नौदलानं राज्याच्या मदतीनं तो पुतळा 3 आठवड्यामध्ये उभा केलाय, जिथे कोणतंही परीक्षण नाही झालेलं आहे. मग सत्तेसाठी, मतासाठी, निवडणुकापायी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला गेला आहे 3 आठवड्यामध्ये. तिथे काळाचा, कामाचा आणि गुणवत्तेचा काही एक कुठेही अभ्यासच केला गेला नाही. आणि तो जर तो बनवलेला पुतळा पडला असेल तर ते शिल्पकार आणि ते सल्लागार ते कुणी का असेनात, ते गुन्हेगार की मताचा राजकारण म्हणून देवाच म्हणजे या महापुरुषांचा देवाचा वापर तर करतच होते, पण या देवांचा वापर करणाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकीय वापर करणारे गुन्हेगार आहेत. खटला कुणावर दाखल व्हायला पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराजांचा खरोखर अवमान झाला असेल तर तो त्या शिल्पकाराने केला की राजकीय हेतूने, सत्ता मिळवण्याच्या हेतूने ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा उभा करण्याचा घाट घातला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी, नीतीशी या लोकांचं काहीच देणं घेणं नाही आहे. यांनी घाट घातला तो निवडणुका ठेवून. मग असे नका, मग ते devendrafadnavis असतील, मोदी असतील, अमित शहा असतील, एकनाथ शिंदे असतील, ही मंडळी यांनी ज्या घाईनं हा पुतळा तिथे बसवण्याचा घाट घातला गेला केवळ लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, हा अवमान झालेला असताना हिंदुत्ववादी संघटना कुठे आहेत? जे उठता बसता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आम्हाला सांगतात, त्याच संघटना दरवेळी बघा, दरवेळी महाराष्ट्राच्या मातीमध्ये ह्या हिंदुत्ववादी संघटना कधीच छत्रपती शिवरायांचा अवमान झाल्यानंतर त्या कधीच समोर येत नाहीत. अरे निघा बाहेर, हिंदुत्ववादी संघटनांनी आता बाहेर निघावं, फडणवीसाला प्रश्न विचारावेत, अमित शहाच्या दारात जाऊन आंदोलनं करावीत, मोदींच्या समोर जाऊन घोषणाबाजी करावी. हे हिंदुत्ववादी संघटनांना झालंय काय नेमकं मग आता? का दरवेळेस सारखं याही वेळेस फक्त छत्रपती शिवाजी महाराज फक्त राजकीय स्वार्थी हेतूसाठी तर वापरले जात नाहीत ना? जर छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या अंतकरणाचा, विचारांचा, हृदयाचा, डोक्याचा विषय जर असतील तर तुम्ही शांत राहूच शकत नाहीत. आणि तुम्ही जर शांत राहत असाल तर तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे प्रेम व्यक्त करतात त्याबद्दल शंका घेण्यास वाव आहे. हिंदुत्ववादी संघटनाच नाहीच नाही, पण भाजपची मूळ जी संघटना आहे ना, मातृवादी मातृसंस्था, ती सुद्धा कुठे छत्रपती शिवरायांचा अवमान झाला. आता शेवटी तो अवमान म्हणजे म्हणजे अजैविक असलेल्या महापुरुषाने, म्हणजे जो स्वतःला देवापेक्षा मोठा समजतो त्याचा जर आदेश असेल तर कदाचित या मातृसंस्थेला जड जात असेल ते या संदर्भात बोलायला, त्या अहंकारावर बोलू शकतात. पण छत्रपती शिवरायांचा अवमान झालेला असताना या मातीमध्ये आणि यांचं केंद्रच या स्वराज्यामध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, नागपूरमध्ये असताना एक अवाक्षर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून उच्चारलं जात नाही. आणि आम्ही बघा ना, एक विचार करा, छत्रपतींचा आशीर्वाद मोदींच्या साथ बरोबर आहे त्यांचा राजकारणासाठी, आणि अवमान झाल्यानंतर यांची वाणी मुकी होते, काही ऐकायला येत नाही. आणि मग ती केंद्राची आणि राज्यातल्या ह्या पंतांची जी मधली दरबारी भाट मंडळी आहेत ना, त्यांनी तर कहरच केलाय. म्हणजे ते अक्षरशः छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा जिथं पडलाय तिथं महाविकास आघाडीचे काही नेते गेले तर त्यांचा रस्ता अडवण्यासाठी सुद्धा ही दरबारी भाटशाहीतली मंडळी, त्या फडणवीसाची मंडळी तिथे हजर असतात. म्हणजे आता या भूमीमध्ये ठीक आहे, राजकारणासाठी गेले ते, तुम्ही राजकारणासाठीच केलं, तरी छत्रपती शिवरायांचा थोडासा जरी सन्मान ठेवायचा असेल ना, असल्या असल्या क्षुद्र मनोवृत्तीच्या गोष्टी सत्तेनं करायला नको होत्या. घडलेल्या गोष्टीचा गुण आहे का त्या संभाजी भिडे कुठे आहेत आता?
कोणती त्यांची ती संघटना, त्यांचं कोण ते वारकरी धारकरी कुठे आहेत बाबा हो? सॉरी, माफ करा मला, वारकरी नाही, धारकरी कुठे आहेत? कोण कोण कशाला धार लावतायत नेमके ते आता? छत्रपती शिवरायांचा अवमान होत असताना भिडेच्या तोंडातून शब्दही निघणार नाही, पण ते धारकरी तरी बहुजन आहेत ना. छत्रपती शिवरायांचा अवमान होत असताना यांनी तरी शांत राहावं. अरे मेलेल्या आईचे दूध पिलेलो होत का आपण? ते भिडेंना आपण तर नक्कीच भिडेंचं आणि आपलं तर गोत्र एक असूच शकत नाही, बहुजन आहेत आपण. आणि त्यांनी छत्रपती शिवरायांचा अवमान, ते छत्रपतींचा वापर फक्त राजकारणासाठी करतील, पण आपण कसं, आपलं दैवत आहे, आपल्या दैवताचा अवमान होत असेल ना तर त्यावेळेस ही धारकरी मंडळी एवढी शांत कशी राहू शकतात हे कळायला मार्ग नाही. त्या भिडेचं तोंड उघडणार नाही, त्याचे ते मुका म्हणजे त्याची वाचा गेलेली आहे आता पूर्णपणे. आणि तो मिलिंद एकबोटे सुद्धा कुठे पुढे दिसणार नाही. मिलिंद एकबोटेचा तर एकदम तोंडाचा एक एक मुका झालाय तो, आता तो बोलणार नाही आहे. म्हणजे ही मंडळी नेमकी अचानक अशी उगवतात, छत्रपती शिवरायांचा गौरव केल्याची नाटकं करतात, पण ज्या ज्यावेळी छत्रपती शिवरायांचा अवमान या महाराष्ट्राच्या मातीत होतो ना त्या त्यावेळी ही सगळी सामसूम असतात. यांना फक्त छत्रपती शिवाजी महाराज हे सत्तेसाठी आहेत.